नवतरुणाईच्या जीवनातील प्रेम, संघर्ष यावर आधारित बनवण्यात आलेल्या अप्सरा चित्रपटाची गल्लीबोळात चर्चा होत असून या चित्रपटात शेंदुर्णी येथील खान्देश रत्न सचिन कुमावत यांची जोरदार एंट्री बघायला मिळते. या चित्रपटाची कथा, पटकथा व दिग्दर्शन यांनी केले असून या चित्रपटाची गाणी आणि संगीत दिग्दर्शक मंगेश यांनी केलंय. अभय जोधपूरकर, आनंदी जोशी, ओंकार स्वरूप, भैया मोरे, मेघा मुसळे यांच्या आवाजात स्वरबद्ध केली आहेत. या चित्रपटात अभिनेत्री मेघा घाडगे, शशांक शेंडे, विठ्ठल काळे, मयूर पवार, विजय निकम, राजेश भोसले, आशिष वारंग, समीक्षा भालेराव हे कलाकार असून राजा फडतरे यांनी छायांकन, निलेश राठोड यांनी संकलन व सुबोध आरेकर, इम्रान मालगुनकर, कृतिक माझिरे यांनी नृत्य दिग्दर्शन केलं आहे. हा चित्रपट दहा मे दोन हजार चोवीसपासून सिनेमा थिएटरमध्ये दाखल झाला असून या चित्रपटाला बघण्यासाठी तरुणांची एकच झुंबड बघायला मिळत आहे.
नमस्कार, मी सचिन सोमवंशी. आज खानदेशचे जे आपले प्रोड्युसर होते त्यांना लॉन्च करण्यासाठी त्यांनी एक मोठा पिक्चर आणलेला अप्सरा. त्याच्यात अं, यांच्या दोघांचे रोल खूपच सुंदर आहे. मी देखील तो चित्रपट बघितलेला आहे आणि टॉकीजमध्ये येऊन पिक्चर बघणं अतिशय सुंदर वाटलं आणि कथाही चांगली आहे, त्याच्यात मनोरंजन पण आहे आणि त्याच्यामध्ये अं, गाणी जी खानदेशचे क- आपले रत्न जे सचिन भाऊ कुमावत यांची गाणी आहे, अतिशय सुंदर संगीतकारांनी ते संगीत दिलेलं आहे. पिक्चर चित्रपट हा अ, पूर्णतः कमर्शियल आहे, प्रोफेशनल पिक्चर आहे आणि त्यामुळे या चित्रपटाला अ, सुनीलजी भालेराव यांनी जो चित्रपट जो तयार केलेला, निर्मात निर्माण केलेला आहे, अशा निर्मित केलेला आपल्या खानदेश अ, चे असलेले सुनील भाऊ यांच्या या क- चित्रपटाला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही.
अ, नमस्कार, मी सुनील भालेराव. अ, मी निर्माता आहे अप्सरा या मराठी चित्रपटाचा आणि मला खूप आनंद होत आहे की मी माझ्या मूळ तालुक्याच्या गावी या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी कलाकारांसह भेटीसाठी आलेलो आहे. या अप्सरा चित्रपटामध्ये अ, जो नायक आहे तो एकदम सामान्य कुटुंबातला आहे. त्याची स्वप्न साकार करण्यासाठी त्याला काय काय संघर्ष करावा लागतो, तो सामाजिक असेल, राजकीय असेल आणि त्याच्या वैयक्तिक आयुष्यातला संघर्ष असेल, तो संघर्ष आणि त्याला येणारे चॅलेंजेस आणि त्याचा अंत कसा होतो हे आपल्याला या चित्रपटामधून अ, बघायला मिळेल. तर आपण सर्वांना मी नम्र विनंती करतो की मी या मातीतला आहे, या तालुक्यातला आहे, इथे माझं शिक्षण झालेलं आहे आणि पस्तीस वर्षापूर्वी मी चित्रपट इथे पाहिलेला आहे सनम बेवफा.
तर <laughs> सर्वांना विनंती आहे, मी स्वतःचा चित्रपट घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. नावाजलेली नामवंत कलाकार यामध्ये आहेत. नवीन चेहरे जरी दिसले दिसत असले पण ते थिएटर आर्टिस्ट आहेत. त्यांनी बऱ्याच सिरियल्समध्ये, मूव्हीजमध्ये काम केलेलं आहे. आणि अजून आनंदाची गोष्ट म्हणजे मी खानदेशातला असल्यामुळे आपल्या खानदेशामधील खानदेश रत्न सचिन भाऊ कुमावत यांची नावाजलेली प्रख्यात झालेली तीन गाणे आपण रिमिक्स केलेली आहेत. खानदेश, मराठी आणि खानदेशच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा हा ऐतिहासिक क्षण आहे की त्या मराठी चित्रपटामध्ये अप्सरामध्ये खानदेशचे तीन गाणे आपण रिमिक्स केलेले आहेत. खूप चालतायत, आपण याला प्रतिसाद द्या, आपण भरभरून प्रेम द्या, तर लोकांपर्यंत हा पोहोचेल, एवढी मी विनंती.
मित्रांनो, आपल्या खानदेशासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालेला अप्सरा चित्रपट, या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आज आम्ही आलोय आपल्या खानदेशातील पाचोरा शहरामध्ये. आमच्या सर्व अप्सराची टीम आली आहे. तर मित्रांनो, आपल्या खानदेशासाठी अभिमानाची गोष्ट ही आहे की आपल्या सचिन कुमावत युट्यूब चॅनलवरचे केसावर फुगे, टमटम आणि भैया मोरेचं कर्मन लगन या तिघांचं रिमिक्स करून एक धम्माल गाणं या अप्सरा चित्रपटासाठी आपले खानदेशातील निर्माता सुनील दादा भालेराव यांनी घेऊन आमच्यासारख्या कलाकारांना संधी दिली. मित्रांनो, माझं सर्व खानदेशातील प्रेक्षकांना आव्हान आहे की आपण आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन अप्सरा नावाचा चित्रपट बघा, रिंगटोन वाजते दनादना या गाण्याचा नक्कीच आनंद घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय खानदेश.
सुयश बोलेल, मुख्य कलाकार.
हो. महाराष्ट्रभर अप्सरा हा आमचा सिनेमा दहा तारखेला रिलीज झालाय. महाराष्ट्रभर त्याचे सक्सेसफुली सगळीकडे शो सुरू आहेत. लोक खूप जास्त प्रेम दाखवतायत सिनेमावर, आमच्यावर, आणि थिएटर हाऊसफुल चाललेत. काही ठिकाणी सोसो सुरू आहे, पण ते पण भरणार आहेत हे मला माहिती आहे, ही खात्री आहे. तुमचं आमच्यावर प्रेम आहेच. सिनेमात खूप तगडी कास्ट आहे, तुम्हाला पाहायला मिळतेच आहे. सिनेमात खूप कमाल गाणी आहेत. त्या गाण्यांचे गीतकार आणि संगीतकार मंगेश कांगणे सर आज आपल्या सोबत आहेत आणि ते आमच्या सोबत आज खानदेश दौऱ्यावर आले. त्यांनी खूप कमाल गाणी केली आहेत. आम्ही सगळ्यांनी खूप चांगलं आणि प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न केला आहे. सचिन दादांची गाणी आहेत, त्यामुळे चार चांद सिनेमाला ऑलरेडी लागले आहेत. सो असा सगळा एक माहोल सिनेमा घेऊन, एक अप्सरा प्रेमाचा नात्याची सांगड घालणारा, समाजकारण आणि राजकारणाच्या मध्ये प्रेम आलं की काय नेमकी फसवणूक होते, काय होतं, किती गडबड होती, किती खाचे खळगे येतात, किती ठेचा लागतात, अशा सगळ्यावर भाष्य करणारा एक सुंदर सिनेमा आम्ही तुमच्या समोर घेऊन आलो. तेव्हा जमेल तेव्हा आजूबाजूच्या थिएटरमध्ये जा आणि अप्सराला नक्की भेट द्या, नक्की बघा आणि आम्हाला कळवा सिनेमा कसा वाटतोय. Thank you, thank you.